नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2021चा पीक विमा आणि खरीप हंगाम 2023चा पीक विमा या दोन्ही वर्षातला पीक विमा कालपासून पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. याच्या संदर्भात आपण डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच खरीप हंगाम 2021चा पीक विमा कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, याचबरोबर खरीप हंगाम 2023चा म्हणजे गेल्या वर्षीचा पीक विमा कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण खरीप हंगाम 2021चा पीक विमा कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे ते आपण सर्वप्रथम जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2021चा पीक विमा जवळपास परभणी जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. कारण की मित्रांनो, परभणी जिल्ह्याचा पीक विमा जे 2021चा होता ते विमा कंपनीच्या माध्यमातून आक्षेप घेण्यात आलेला होता आणि आक्षेप घेण्यात आलेला पीक विमा परत न्यायालयामध्ये न्यायालयीन लढाई शेतकरी पुत्रांच्या माध्यमातून लढवण्यात आली आणि अखेर न्यायालयाने मंजुरी दिली आणि न्यायालयाने मंजुरी शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागला आणि निकाल लागल्यामुळे परभणी जिल्ह्यातील 2021चा पीक विमा मंजूर झाला आणि कालपासून म्हणजेच जवळपास काल 29 ऑगस्टपासून ह्या पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि खरीप हंगाम 2023चा पीक विमा इतरही जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले. सर्वप्रथम परभणी जिल्ह्यामध्ये 2021चा पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर आता खरीप हंगाम 2023चा पीक विमा सुद्धा इतर जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी म्हणतच होतो की 31 ऑगस्ट 2023 पूर्वी, सॉरी 21 ऑगस्ट 2024 पूर्वी म्हणजेच 31 ऑगस्ट पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार पीक विम्याचे आणि तशा पद्धतीने पैसे जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, नाशिक जिल्ह्याचा खरीप हंगाम 2023चा पीक विमा कालपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्याचा सुद्धा पीक विमा कालपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, बीड जिल्ह्याचा सुद्धा खरीप हंगाम 2023चा पीक विमा कालपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्याचा सुद्धा पीक विमा कालपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्याचा सुद्धा कालपासून पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्याचा सुद्धा पीक विमा कालपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच मी सांगत होतो 31 ऑगस्ट पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आणि तशा पद्धतीने कालपासून पीक विमा जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांना माझी माहिती खोटी वाटत होती, परंतु मी खोटी माहिती कधीही शेतकऱ्यांना सांगत नाही, खरीच माहिती असते. याच्यामध्ये मित्रांनो, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यामध्ये ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेले आहे. पुढची विमा कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सोयाबीन, कापूस आणि तुरीचा पीक विमा बीड आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि तुरीच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, युनायटेड इंडिया या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाचा पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात झालेली आहे. एकंदरीत जर मित्रांनो आपण जर संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर परभणी जिल्ह्यामध्ये 2021चा पीक विमा कापूस, तूर आणि सोयाबीन या तीन पिकाचा वाटप बाकी होता, ते सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झाली. एकंदरीत परभणी जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2021 आणि खरीप हंगाम 2023 या दोन वर्षातल्या पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात झालेली आहे. आणि आपण जर संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर एकंदरीत खरीप हंगाम 2023चा पीक विमा विविध जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये 2021 आणि 2023 ह्या दोन वर्षातल्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि आता इतर काही जिल्हे बाकी असतील तर त्या जिल्ह्यातलं अपडेट अजूनही आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाही आणि परंतु लवकरच त्याही जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होईल अशी एक अपेक्षा आहे. आणि आपण जर संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर सरसकट पीक विम्यासाठी जवळपास राज्यातील सर्व जिल्ह्यातील 33 लाख शेतकरी बांधवांना 3013 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि 25% अग्रिमसाठी जवळपास 24 कोटी रुपये वितरण बाकी आहे. याचबरोबर सरसकट पीक विम्यासाठी जर विचार केला तर 3013 कोटी रुपये तेही वाटप लवकरच सुरू होईल. आणि इतर जर आपण विचार केला तर 75% पीक विम्याचा जर विचार केला तर म्हणजे पोस्ट हार्वेस्टचा डेटचा क्लेम 116 कोटी रुपये होता, 1.5 लाख शेतकऱ्यांना मंजूर होता आणि त्यातले जवळपास 65 कोटी रुपयाचं वितरण बाकी आहे, तेही सुद्धा लवकरच वाटप सुरू होणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत आपण खरीप हंगाम 2023च्या आणि 2021च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की आपल्याला नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.